तुम्हाला पण डार्क सर्कलमुळे चेहरा खराब झालेला आहे असं जाणवत राहतं का? डार्क सर्कलवर नॅचरल उपाय कोणते करायचे असा प्रश्न तुम्हाला पण पडतो का? मग याचंच उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डार्क सर्कलचा त्रास हा तुम्हाला नेहमी होत असेल ना, तर बटाटा वापरून तुम्हाला त्यापासून सुटका मिळवता येऊ शकते. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लीचिंग एजंट असतात, हे आपण सगळ्यांना माहीतच आहे, ठाऊक आहे. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं, ज्यामु-, ज्यामुळे काय होतं तर त्वचा उजळते. या व्यतिरिक्त बटाट्यामध्ये व्हिटॅमिन के देखील असतं, जे काकडीच्या सालीमध्ये सुद्धा असतं. आता रक्तसंचय उपचारांसाठी खूप उपयुक्त पडणारा बटाटा हे डोळ्यांखाली भागात जे दिसणारे जे जांभळ्या रंगाचे शिरा असतात ना, ते सुद्धा कमी करण्याचं काम करतं. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन बी थ्री देखील असतं, ज्याच्या कमतरतेमुळे काळी वर्तुळं येऊ शकतात. पण ही कमतरता तुम्ही बटाटा वापरण्याऐवजी खाऊन भरून काढली तर जास्त चांगला तुम्हाला इम्पॅक्ट दिसतो, कारण ते त्वचेवर न लावता बटाटा खाल्ल्याने चांगला शोषलं जाऊ शकतं. याशिवाय बटाट्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे निसाईन, जो एक नवीन लोकप्रिय आणि प्रभावी त्वचा उजळवणारा एक एजंट आहे, जो मुरुमांसारख्या हट्टी डागांवर उपचार करण्यासाठी ओळखला जातो. आता हे तर झाले फायदे. आता डार्क सर्कल घालवायचे असतील तर मग बटाट्याचा वापर नेमका कसा करायचा, येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात. डोळ्यांखाली काळी वर्तुळं असतील म्हणजेच dark circles असतील, ते दूर करायचं असेल तर बटाट्याचा रस काढा आणि डोळ्यांखालील भागावरती ते अप्लाय करा. हा एक सोपा मार्ग आहे. सोप्या उपायासाठी धुतलेला बटाटा रात्रभर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. सकाळी ते कापून घ्या आणि दहा मिनिटं बंद डोळ्यांवरती तुम्हाला स्लाइस ठेवायचं आहे. काही लोक स्लाइस हळूवारपणे मालिश सुद्धा करतात, तुम्ही ते करू शकता, ते ऑफकोर्स तुमच्या आवडीनिवडीवरती डिपेंड करतं. जुनाट काळ्या वर्तुळांसाठी बटाट्याचा रस काही दिवस ठेवायचा असेल तर ते करणं सुद्धा सोपं आहे. काय करायचं तर बटाटा सोलून तुम्हाला किसून घ्यायचा आहे. आता रस काढण्यासाठी मलमलच्या कापडावरती लगदा ठेवा आणि तो पिळून घ्या. एका भांड्यात गोळा करा आणि मग तो तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. जेव्हा वापरायचा आहे तेव्हा रस कापसाच्या बॉलमध्ये भिजवा आणि बंद डोळ्यांवरती आणि डोळ्यांखाली भागावरती तुम्ही ठेवू शकता. पंधरा ते वीस मिनिटं राहू द्या, नंतर आपला चेहरा साध्या पाण्याने धुवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही dark circles रातोरात दूर करू शकता. होतं की नाही सोपं? तर व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही टॉपिक सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच सिम्पल टिप्स जाणून घ्यायला आवडतील, त्यावरती मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करीन. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.